Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फॅशन ट्रेंड सतत बदलत असले तरी साडींचे आकर्षण कधीच कमी होताना दिसत नाही. अभिनेत्री रेखा यांच्या क्लासिक साड्यापासून ते अभिनेत्री आलिया भट सारख्या यंग जनरेशन स्टार्सपर्यंत अनेक अभिनेत्रींनी वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकच्या साड्यांना पुन्हा एकदा ग्लॅमरस म्हणून ओळख दिली आहे. या साड्यांचे फॅब्रिक्स आणि टेक्स्चर आणि स्टाईल इतकी लोकप्रिय झाली आहे की त्या महिलांमध्ये ट्रेंड बनल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाच अशा trending फॅब्रिकच्या साड्या. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्या नंबरवर आहे शिमरी साडी. ग्लॅमरस शिमरी साडी. चमकदार फिनिश आणि आकर्षक चमचमीत असलेली शिमरी साडी बॉलिवूड अभिनेत्रींची कायमची फेवरेट ठरली आहे. लाईटवेट फॅब्रिक, मॅटॅलिक शेड्स आणि मॉडर्न डिझाईनमुळे या साड्या पार्टी, रिसेप्शनसाठी परफेक्ट मानल्या जातात आणि या साड्यांचा एक अनोखा हटके ट्रेंड आहे. दुसऱ्या नंबरवर आहे शिफॉन साडी. शिफॉनची साडी शरीराच्या आकाराला उत्तमरित्या हायलाईट करते. यामुळे अतिशय मोहक आणि सुटसुटीत लुक मिळते. ऑफिस, पार्टी, कॉकटेल इव्हेंट किंवा सण समारंभासाठी शिफॉन साडी उत्तम पर्याय ठरते. तिसऱ्या नंबरवर आहे क्लासी ऑर्गेन्झा साडी. पारंपरिक आणि आधुनिक फॅशनचा एक सुंदर मेळ म्हणून या साडीकडे पाहिले जाते. सॉफ्ट मेकअप आणि मिनिमल दागिन्यांसोबत ऑर्गेन्झा साडी नेसली तर लुक अतिशय क्लासी दिसतो. चौथ्या नंबरवर आहे सिल्क साडी. बॉलिवूडमध्ये सिल्क साडी आणि रेखा हे एक अतूट समीकरण आहे. रेखा यांच्याप्रमाणेच विद्या बालन, दीपिका पादुकोण यांनीही सिल्क साड्यांना जागतिक स्तरावर स्टाईल स्टेटमेंट बनवले आहे. रेशीम धाग्यामुळे या साडीला एक वेगळीच नैसर्गिक चकाकी असते. यात कांजीवरम, बनारसी, पैठणी, चंदेरी आणि गडवाल असे अनेक प्रकार येतात. ट्रेडिशनल लुकसाठी या साड्या अतिशय उत्तम पर्याय आहे. पाचव्या नंबरवर आहे चंदेरी साडी. हलकी, पारदर्शक टेक्स्चर आणि नाजूक जरीकाम यासाठी ओळखली जाणारी चंदेरी साडी ही परंपरा आणि आधुनिकतेचा एक सुंदर संगम आहे. नाजूक बुटी आणि सोन्या चांदीच्या जरीच्या बॉर्डर हे या साडीचे मुख्य आकर्षण आहे. trendy आणि ट्रेडिशनल लुकसाठी या साड्या अतिशय उत्तम पर्याय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.